लग्नाची बेडी या मालिकेच्या 18 एप्रिलच्या भागामध्ये आरुष आणि अन्वीचा काहीच पत्ता न लागत असल्यामुळे रुक्मिणी आणि शकुंतला दोघीजणी कचाकचा भांडत असतात. रुक्मिणी सांगत असते, शकुंतला जर माझी इकडे नात नाहीये ना, तुझा मुलगा पण गायब आहे, म्हणजे माझ्या नातीचा एकटीचा दोष नाहीये, तिला एकटीला दोष देऊ नकोस तू, एक लक्षात ठेव तुझा मुलगा सुद्धा गायब आहे. यावरती शकुंतला म्हणते, माझ्या मुलाला तुम्ही किडनॅप केलंय. यावरती आता मात्र रुक्मिणी चिडते आणि लक्षात घे, दोघं गायब आहेत, दोघांची चुकी आहे. ही सगळी भांडणं चालू असताना सिंधू आता रूम मध्ये येते. सिंधूला आता मात्र इकडे रिषभने व्हिडिओ कॉल लावलेला असतो. व्हिडिओ कॉल लावल्यावरती रिषभ आता दोघांचे लग्नाचे फोटो दाखवतो आणि आता अन्वी आणि आरुष सोबत सिंधू आता व्हिडिओ कॉलवरती बोलते. त्यावरती सिंधू म्हणते, सिम्मा खरंच मला माफ कर, मी तुझ्यावरती किती आरोप केले की तू माझं प्रॉमिस पाळलं नाही. सिंधू म्हणते, ही ती वेळ नाहीये, तुमच्या दोघांचं लग्न झालं ना यापेक्षा मला आनंदाची गोष्ट कोणतीच नाही. आरुष म्हणतो, खरंच सिंधू मामी आज तुमच्यामुळे आम्ही दोघं जण एकत्र आहोत, खूप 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 thanks, तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहे. त्यावरती सिंधू म्हणते, आता पुढचा प्लॅन करायचा आहे, लवकरात लवकर तुम्ही दोघांनी इकडे हजर व्हायचं आहे. असं म्हणत रिषभला तू तिकडून निघ आणि त्यानंतर थोड्या वेळाने अन्वी आणि आरुष या दोघांना तिकडे यायला सांगते. असं सगळं प्लॅनिंग चालू असताना मधू हे सगळं बघत असते आणि ही कुणाशी फोनवरती बोलते, नक्कीच हिला अन्वीचा पत्ता माहिती आहे, हीच ती वेळ आहे, मला हीच वेळ साधून हिला आता बरोबर चितपट करायला पाहिजे असा विचार इकडे आता मधू करते. आणि आता इकडे मधू हा विचार करते आणि ताबडतोब सिंधूला सगळ्यांच्या समोर तोंड कशी पाडण्यासाठी ती बाहेर येते, जेणेकरून सिंधूला सगळ्यांनी उलटसुलट बोलावं, सिंधूवरती सगळ्यांनी आरोप करावे हा तिचा हेतू असतो. इकडे दोघींची भांडणं चालूच असतात, दोघीजणी एकमेकीवरती आरोप प्रत्यारोप हे करत असताना रुक्मिणी म्हणत असते, हे बघ तुझ्या आरुषनेच माझ्या मुलीला पळवलंय अशी मी कंप्लेंट करेन, तुझा आरुषच यामध्ये दोषी आहे. यावरती शकुंतला म्हणते, चोराच्या उलट्या बोंबा का, तर मला पण कायदा कानून सगळं समजतं असं म्हणत दोघी जणी भांडत असताना तिकडे आता सिंधू म्हणते, तुम्ही दोघी जणी शांत व्हा बरं आणि काकूंवरती केलेले घाणेरडे आरोप आम्ही काही ऐकून नाही घेणार, तुमचं जरा अतिच चाललंय असं म्हणत सिंधू शकुंतलाला शांत करत असते. तितक्यात तिथे शकुंतला म्हणते, तू कोण ग, तू या घरातली बोलणारी कोण, तू या घरातली पण नाहीयेस. त्यावरती राजश्री म्हणते, खबरदार, ती माझी मुलगी आहे, ती या घरातलीच आहे आणि या घरातल्या बाजूने नक्की बोलणार. हे सगळं बोलणं चालू असताना तिकडे आता मधू येते. मधू म्हणते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही दोघी जणी उगाचच भांडताय, म्हणजे खरा गुन्हेगार कोण आहे हे मला समजलेलं आहे, खरा गुन्हेगार तुमच्या समोर आहे, खऱ्या गुन्हेगाराने जे कृत्य केलंय ना त्यामुळे तुम्हाला जबरदस्त धक्का सुद्धा बसणार आहे आणि त्या खऱ्या गुन्हेगाराचं नाव तुमच्या समोर मी आणणार आहे.
तो गुन्हेगार इथेच आहे. यावरती रुक्मिणी म्हणते, कोण आहे बोल राणी. यावरती राणी सांगते, सिंधू. सिंधूनेच अन्वीला पळवून लावलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का, आत्ता सिंधू अन्वीसोबत फोनवरती बोलत होती. तुम्हाला जर माझं म्हणणं पटत नसेल किंवा मी खोटं बोलते असं वाटत असेल ना, तर तुम्ही सिंधूचा फोन चेक करा. दे सिंधू फोन दे, असं म्हणत आता मधू सिंधूचा फोन घेते आणि सगळ्यांना म्हणते, बघा सिंधूचे कॉल लॉग्स बघा, सिंधू आता अन्वीसोबत बोलत होती, असं म्हणत सगळ्यांना ती मोबाईल पाहायला देते. सगळेजण मोबाईल पाहतात. त्यावेळेला मग मात्र सिंधूचा अन्वीसोबतचा कॉल असतो खरा, पण त्यावरती मधू म्हणते, बघितलं म्हणजे मी तुम्हाला असं सांगितलं असतं तर माझ्यावरती कुणी कुणी विश्वास ठेवला नसता. सिंधूचे कॉल लॉग बघा, आपण इतके पॅनिक होतोय पण सिंधू तिकडे फोनवरती बोलत बसते. यावरती मग मात्र रत्नाकर म्हणतो, हे बघ तिला पण तिची काळजी आहे ना, म्हणून ती फोनवरती बोलत होती. याचा अर्थ असा नाही होत आहे की तिनेच अन्वीला पळवलंय म्हणून. तिला अन्वीची काळजी वाटणं हे स्वाभाविक आहे आणि त्यासाठी ती हे सगळं करते. यावरती मधू म्हणते, बरोबर आहे, आपण सगळ्यांनी फोन केले पण आपला कोणाचा फोन तिने उचलला का? नाही ना. फोन कुणाचा उचलला? फक्त आणि फक्त सिंधूचा फोन उचलला. तुमच्या लक्षात येतंय का, सिंधूला माहिती आहे ती कुठे आहे ते, असं म्हणत आता मात्र इकडे मधू सगळ्यांच्या समोर आता खूप मोठा गौप्यस्फोट करते. त्यावेळेला मधू पुढे म्हणते, आणि ही एकटी नाहीये, ही एकटी नाहीये, या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याच घरातली अजून एक व्यक्ती तिची साथ द्यायला तयार आहे. अजून एक व्यक्ती ती म्हणजे रिषभ. रिषभने साथ दिली, पण तोपर्यंत रिषभ तिकडे येऊन उभा राहिलेला असतो. रुक्मिणी म्हणते, हा काय रिषभ इथेच आहे. यावरती रत्नाकर म्हणतो, राणी तुझ्या तोंडाला येईल ते तू बडबडू नको. राणी सांगते, नाही मी योग्य तेच बोलते, रिषभ आत्ता इथे आलाय ना, विचार रिषभला तो कुठे गेला होता ते. रिषभ ना अन्वीला पळवण्यासाठी गेला होता. आता मात्र सगळं भांडं फुटल्यावरती रुक्मिणी म्हणते, जे काही सत्य आहे ते सत्य मला कळायलाच पाहिजे. त्याच वेळेला रिषभच्या मोबाईलमध्ये अन्वी आणि आरुषच्या लग्नाचे फोटो बघून आता मात्र काही गुपितच राहत नाही. त्यावरती सिंधू आपला गुन्हा कबूल करते आणि म्हणते, हो मी केलं हे, मी अन्वीला पळवून लावलं. रुक्मिणी म्हणते, का तू आमच्या मुळावरती उठलेस? त्यावरती मग मात्र लगेचच सिंधू म्हणते, मुळावरती वगैरे काही उठलेले नाहीये मी, कारण मला हे बघवलं नाही, मला नाही पाहवलं या सगळ्यामध्ये त्या दोघांना दूर करणं. तुम्ही चार चार आयुष्य बर्बाद करत होतात, त्या दोघांना दूर करून चार आयुष्य बर्बाद करण्याचा तुम्हाला काही अधिकार नाहीये काकू, असं म्हणत सिंधू आता रुक्मिणीला चिडते आणि म्हणते, मला नाही वाटत मी काही चुकीचं केलंय. राघव म्हणतो, हो मला पण नाही वाटत सिंधूने काही चुकीचं केलंय. अन्वीचं लग्न जर का आपण लावून दिलं नसतं तर तिचं आयुष्य बर्बाद झालं असतं. या सगळ्यावरती मग मात्र आता लगेचच इकडे रत्नाकर आणि रुक्मिणी हे दोघं सुद्धा या सगळ्यामध्ये तिला सपोर्ट करतात आणि म्हणतात, हो आम्हाला पण सिंधूचं म्हणणं पटलेलं आहे, सिंधू जे बोलते ते सत्य आहे, सिंधूने या सगळ्यामध्ये चांगलं काम केलंय.
यावरती मग मात्र आता लगेचच इकडे चिडलेली शकुंतला म्हणते, तुम्ही पोलीस आहात ना, पोलिसांचे कायदे कानून तुम्हाला चांगलेच समजत असतील. रुक्मिणी सिंधूवरती हात उगारायला येते. राघव म्हणतो, खबरदार काकू, सिंधूने चुकीचं काम केलं नाही आणि मी हे ऐकून घेणार नाही. सिंधूने जे केलं ते योग्य केलं, तू चुकीचं करत होतीस, असं म्हणत राघव सिंधूची साथ देतो. रुक्मिणी म्हणते, तुझं नेहमीच आहे हे. त्यावरती शकुंतला म्हणते, तुमचे घरचे वाद तिकडे करा, पण सिंधूला आता अटक करा. तुम्ही पोलीस आहात ना, माझ्या आरुषच्या किडनॅपिंगमध्ये सिंधूला तुम्ही अटक करा. यावरती राघव म्हणतो, तुम्हाला कायदा कानून समजतो का? अटक का करायचं? तो सज्ञान आहे, तो स्वतःच्या मर्जीने गेलाय, स्वतःच्या मर्जीने त्याने लग्न केलंय, मग अटक करण्याचं कामच काय? यावरती शकुंतला म्हणते, आता सिंधूने कबूल केलं ना, सिंधूने कबूल केलं की तिनेच आरुष रावांना पळवून लावलंय. यावरती राघव म्हणतो, तुम्हाला कळतंय का? तुम्हाला कायदा समजत नाही का? या सगळ्यामध्ये सिंधूने कबूल केलंय की आरुषला मदत केली पळून जायला, पण सिंधूने किडनॅप नाही केलेलं आहे. सिंधूने किडनॅप नाही केलं कारण या सगळ्यामध्ये तुमचा मुलगा सज्ञान आहे. त्यावरती मग मात्र शकुंतला म्हणते, कुठे आहे तो? माझ्या मुलाला समोर आणा, मग मी समजेन काय ते. त्यावेळेला आता मात्र सिंधू म्हणते, थोड्याच वेळात ते दोघं जण इथपर्यंत पोहोचतील, आपण थोडा वेळ वाट पाहूया. पण बराच वेळ होतो तरी सुद्धा अन्वी आणि आरुष काही येत नाही. मग मात्र अन्वीला फोन लावण्यासाठी सिंधू तयार होते, पण त्यावेळेला अन्वी काही फोन उचलत नाही. आता अन्वीला किडनॅप करण्यामध्ये शकुंतलाचा मोठा हात असतो. सिंधू म्हणते, खरं तर थोड्या वेळामध्ये त्यांनी इथे यायला हवं होतं, प्लॅननुसार आमचं असंच ठरलं होतं, मग अचानकपणे दोघांचं प्लॅनिंग कसं बदललं? काहीतरी चुकीचं घडतंय याची सिंधूला जाणीव होते. पण इकडे शकुंतला मात्र सिंधूला अटक करा, सिंधूला अटक करा, हिने माझ्या मुलाला किडनॅप केलंय असं बोंबलत असते. आणि आता खरंच आरुष आणि अन्वी या दोघांना किडनॅप केलेलं असतं, पण ते दुसरं तिसरं कोणी नाही तर शकुंतलाने किडनॅप केलेलं असतं. शकुंतलानेच आपल्या गुंडांना सांगून आता आरुष आणि अन्वी यांना किडनॅप करायला लावलेलं असतं आणि सिंधूचा याच्यावरती दोष ठेवत तिने सिंधूला अटक करायला लावलेलं असतं. आता मात्र राघव इकडे सांगतो, हे बघा, एक काम करूया, आपण वाट बघूया. रत्नाकर म्हणतो, तुम्ही टोकाची भूमिका का घेताय? यावरती शकुंतला म्हणते, टोकाची नाही, हिला अटक करा. राघव म्हणतो, सिंधू माझा नाईलाज आहे, म्हणजे जोपर्यंत अन्वी आणि आरुष सुखरूप परत येत नाहीत ना तोपर्यंत मला तुला पोलीस स्टेशनला न्यावं लागेल, कायद्यानुसार मला हेच करावं लागेल, पण तू काळजी करू नकोस, आरुष आणि अन्वी आले की मी तुला सोडवून घरी आणेन, असं म्हणत तो आता सिंधूला पोलीस स्टेशनला घेऊन जातो आणि तो सांगतो, काळजी करू नकोस. सिंधू म्हणते, आली का अन्वी? यावरती राघव म्हणतो, नाही. सिंधू म्हणते, मला अटक झाल्यापेक्षा मला आता अन्वी आणि आरुषची काळजी वाटते, कुठे असतील ते दोघं जण? त्यावरती शकुंतला येते आणि म्हणते, झालं असेल तर तुम्ही या बाईला जेलमध्ये टाका, माझी कंप्लेंट नोंदवून घ्या, हिने माझ्या मुलाला किडनॅप केलंय आणि हिला जेलमध्ये टाका. राघव म्हणतो, तुम्ही ऐकताय काय? सिंधू म्हणते, तुम्हाला कळतं का, 24 तासाच्या आतमध्ये तुम्ही कोणतीही कंप्लेंट नोंदवू शकत नाही, मग 24 तासाच्या आतमध्ये मला अटक कसं करणार? तोपर्यंत इकडे आता अन्वीशी चुकीचा प्रकार करण्यासाठी ती लोक पुढे येतात. मग आरुष येतो आणि खबरदार, ती माझी बायको आहे, तिच्यासोबत काही गैरप्रकार केला तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत त्या गुंडांना धमकी द्यायला लागतो. तोपर्यंत सिंधू सांगते, अजून 24 तास झाले नाही, तुमची कंप्लेंट नोंदवून घेतली जाणार नाही. यावरती मग मात्र शकुंतला म्हणते, हे बघ, 24 तासामधले 12 तास गेलेत, हिला पहिले अटक कर आणि 12 तासात माझ्या मुलाला शोधून आणा, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. राघव म्हणतो, कायदा मला पण कळतो, पण 24 तास झाल्याशिवाय मी कंप्लेंट घेणार नाही. आता सिंधू आणि राघव खूप मोठा प्लॅन करत शकुंतलाने आरुष अन्वीला किडनॅप केले हे सत्य शोधून सगळ्यांच्या समोर शकुंतलाची भांडेफोड करणार असतात. आरुष अन्वी स्वतः शकुंतलाच्या विरुद्ध साक्ष देणार असतात आणि सिंधूला निर्दोष सिद्ध करत राघवने शकुंतलाच भांडफोड केल्यामुळे आता शकुंतलाला काय शिक्षा मिळणार? आता रुक्मिणी या सगळ्यामध्ये सिंधूवरती नाराज राहणार की अन्वी आणि आरुषचं लग्न केल्यामुळे खुश होणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.